Shinde आणि नार्वेकर यांची भेट योग्य नव्हे, ती भेट म्हणजे न्यायमूर्ती आणि आरोपींनी भेटण्यासारखं, तर उद्याचा निर्णय घटनेनुसार असेल अशी आशा, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांच्या भेटीवर आक्षेप, सर्वोच्च न्यायालयात यासंदर्भातलं प्रतिज्ञापत्र दाखल. यामध्ये टाइम्स ऑफ इंडिया आणि एबीपी माझाच्या बातमीचा ठाकरे गटाकडून संदर्भ. आमदार अपात्रतेप्रकरणी शिंदे गटाच्या बाजूने निर्णय लागेल, शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांचा दावा, तर महायुतीतील कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर लढण्याचा आमच्यावर दबाव नाही, वनगा यांची प्रतिक्रिया. राज्य सरकारने तात्काळ एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी पैसे द्यावे, श्रीरंग बरगे यांची मागणी. तर शासन एसटी कर्मचाऱ्यांसंदर्भात गंभीर नाही, बर्गेंची सरकारवर टीका. विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटले याचा वेगळा अर्थ लावण्याची गरज नाही, शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांची प्रतिक्रिया. तर आमदार अपात्रतेसंदर्भात आमच्या बाजूने निकाल लागेल, सरवणकरांचा दावा. आमदार अपात्रतेसंदर्भात कायद्याला धरून निर्णय येईल, शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांची प्रतिक्रिया. तर ठाकरे गटाच्या नेत्यांनी आपला पराभव मान्य केला, शेवाळेंचा ठाकरे गटाला टोला. मूळ मराठा समाजाला एसईबीसी मधून आरक्षण हवं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष नरेंद्र पाटील यांची मागणी. तर मुंबईला जाण्याबाबत जरांगे पाटलांनी विचार करायला हवा, नरेंद्र पाटलांचा सल्ला. उपमुख्यमंत्री अजित पवार सगळ्यांच्या वयावर बोलतात, मात्र ते मोदींच्या वयावर कधी बोलले नाहीत, रोहित पवारांचा अजित पवारांना टोला. तर मोदींनी राजकारणातून बाहेर गेलं पाहिजे अशी म्हणण्याची हिंमत अजित पवारांमध्ये आहे का, रोहित पवारांचा सवाल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.